आपण सारे जण माझ्या बरोबर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात ज्या ज्या ठिकाणी जा मी जातोय त्या त्या ठिकाणी प्रतिसाद जनतेचा या ठिकाणी मिळत आहे खासदार म्हणून सातत्याने योग्य मार्गदर्शन सातत्याने मला करत आलेले आहेत मी पहिल्या टर्मचा आमदार होतो परंतु निधी आणताना मात्र मी कोणतीही कमतरता या मतदारसंघाचा विकास व्हावा यासाठी कधी या ठिकाणी केले नाही जेवढा निधी आणताय तेवढा निधी या मतदारसंघासाठी उपलब्ध करून दिला मला आपण या मतदारसंघाचा आमदार म्हणून संधी दिलेली होती या संधीचं सोनं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी या ठिकाणी केला आणि म्हणून माझी खोपोलीकरांना या ठिकाणी विनंती आहे की आपण जे राजकारण सुरू आहे सर्वजण पाहत आहे जाणीवपूर्वक तुमच्या आमदाराला पाडण्याचा प्रयत्न विरोधक नाही तर आपल्यातलीच असणारे काही महाभाग त्या ठिकाणी करत आहेत परंतु माझ्याबरोबर बरोबर महायुतीचे प्रत्येक कार्यकर्ता प्रामाणिकपणे या ठिकाणी उभा आहे प्रत्येक जन प्रामाणिकपणे माझ्याबरोबर झटत आहे मग माझ्या महिला वगिने असतील शिवसेनेच्या रणरागिनी असतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील आर पी आयचे कार्यकर्ते असतील हे सारे व्यासपीठ आपण या ठिकाणी पाहत आहे हे जण मातभर आहेत ज्यांनी ज्यांनी आपल्या आपल्या भागामध्ये मोठा विकास केलेला आहे जनसेवा केलेली आहे आणि यांच्या माध्यमातून हे सारेजण एकत्रपणे आपण आलेले आहेत मी आतापर्यंत अनेक मतदारसंघ या मतदारसंघातून ही तिसरी निवडणूक मी लढत आहे आणि या निवडणुकांना सामोरं जात असताना जे आज माझ्या मतदारसंघामध्ये ज्या माझ्या सगळ्या सहकार्यांनी माझ्याबरोबर येऊन मला पाठवल देण्यासाठी उपाय भाई शिंदे असतील हनुमान शेड असतील आमचे हे सारे जण आमच्या यशवंत शेठ असतील सामले आणि शिवसेनेचे नेता सुनील पाटील असतील हे सारे मातबभर पुन्हा एकदा या मतदारसंघाचा आमदार मी व्हावं या मतदारसंघाचा आमदार महेंद्र सोरो झाला पाहिजे त्यांनी विकास केलेला आहे आणि म्हणून हे सारेजण पुन्हा एकदा वज्रमुठ करून माझ्या बरोबर ठामपणे उभे राहिलेले आहेत एकदा मी या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या साऱ्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर शिवसेना महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही या सगळ्यांचं साक्षी आपल्या बरोबर आहे या सगळ्यांचं सहकार्य आपल्या बरोबर आहे मी या ठिकाणी उपस्थित माझ्या सगळ्या माता भगिनींना सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी सांगेल विरोधकांनी कितीही त्या ठिकाणी मनसुभ बांधू त्या आपण सारे जण एकत्रपणे राहिलो पाहिजे आपण एकत्रपणे वीस तारखेच ठिकाणी केलं पाहिजे प्रत्येक कार्यकर्त्या त्या ठिकाणी सांगितलेलं आहे कर्जत असेल थरापूर असेल माथेरान असेल कोपोली शहर असेल प्रत्येक बूथ वर शिवसेना महायुतीचा प्रभाव पडकला पाहिजे अशा पद्धतीचं काम आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून उभं करा वीस तारखेला ही निवडणूक जनतेची निवडणूक आहे आपण साऱ्यांनी ही निवडणूक डोक्यावर घेतलेली आहे माझ्या प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी प्रामाणिकपणे विश्वास आहे पत्रकार बंधूंनी सुद्धा वेळोवेळी वे मला मोठं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळे जे काही अदृश्य शक्ती ज्या ठिकाणी सांगतात की आमच्या बरोबर अदृश्य शक्ती उभी आहे त्या अदृश्य शक्तीच्या विरुद्ध माझ्या बरोबर शिवसेना महायुतीची ताकद या ठिकाणी उपस्थित आहे आणि जोपर्यंत माझ्या बरोबर शिवसेना महायुतीची ताकद उभी आहे कोणता माईचा लाल या मतदारसंघातून शिवसेना महायुतीला पराभूत करू शकत नाही त्या ठिकाणी आज जाहीरपणे या ठिकाणी सांगतो आम्ही शिवसैनिक सा आहोत वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे मी आतापर्यंत जे जे केलं ते संघटनेसाठी केलं जे जे केलं ते आपल्या सर्वांच्या साक्षीने केलेला आहे सगळ्यांच्या समोर मी आपल्या समोर उभा आहे जे विकास असेल जे कार्य असेल जी काम असेल जी सामाजिक कार्य असेल हे संपूर्ण आपल्या मतदारसंघाच्या प्रत्येक कार्यकर्त्यासमोर उभा आहे प्रत्येक जनतेसमोर उभा आहे जो विकास असेल जे सामाजिक बांधिलकी असेल जेवढी गोरगरिबांना सेवा करता येईल तेवढी सेवा मी आतापर्यंत करत आलेलो आहे आणि म्हणून केलेली मी सेवा असेल जे अन्नदान असेल हे माझ्या आई वडिलांची असेल त्या साऱ्यांची वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद असेल आणि नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी जे उभं केलेलं मी वैभव या ठिकाणी आहे त्या साऱ्यांचा आशीर्वाद धर्मसंप्रदायाचा प्रत्येक व्यक्तीचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा आहे जे जे काम मी या मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे हे काम तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल असा विकास या मतदारसंघाचा आम्ही उभा केलेला आहे आणि म्हणून उपस्थित असणाऱ्या साऱ्या माझ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी सांगेल की आपण वीस तारखेला या मतदार संघातून पुन्हा एकदा शिवसेना महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी सज्ज व्हायचा आहे तुम्ही सज्ज आहात ना म एकदा वज्रमूठ फर एकदा हात वरती करून सांगा दोन्ही हात वरती करा सर्प रोष की तमन्ना सर्प रोष की तमन्ना अभमा है और हमारे है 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 जोर कितना माझा पूर्णपणे विश्वास आहे या संघातील जनता ही सुज्ञ आहे या संघाची जनता ही विकासाला प्राधान्य देणारी आहे कोणी शहरातील प्रत्येक व्यापारी हा प्रामाणिकपणे माझ्या बरोबर आहे शहरातील एक चुर्मी ज्वेलरच्या माध्यमात व्यापारी म्हणून आलेला एक कार्यकर्ता आहे एक व्यापाऱ्यांचा अंदर आहे सर्वसामान्यांचा त्यामुळे सर्वसामान्य जनता प्रामाणिकपणे राहील हा कॉन्श्वास माझ्या बरोबर आहे पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून साऱ्या जनतेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो वीस तारखेला मात्र आपलं बहुमूल्य मत बान या समोर बटन दाबून महायुतीचा उमेदवार म्हणून प्रचंड बहुमताने विजयी करालाची अशी आप अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो जय महाराष्ट्र